कृषी उत्पन्न बाजार समिती जालना यांच्याकडून दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या सर्व शेतकरी, कामगार, आडते आणि व्यापारी बंधूंना आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंद समाधानाची जावोत हीच मनोकामना.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये सर्वांचं स्वागत. सर्व प्रेक्षकांना न्यूज अनकटकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या बातमीपत्रात सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. मी मोदी भक्त, मुंबईत कमळच फुलणार, महेश कोठारेंचं वक्तव्य. पुण्यात पोलीस शहीदांना अभिवादन. साताऱ्यातील शिवतीर्थ परिसर दोन हजार दिव्यांनी उजळला. आणि छत्रपती संभाजीनगरात होणार मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारक. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मी भाजप आणि मोदींचा भक्त आहे, मुंबईत कमळच फुलणार असा विश्वास मराठी अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील एका कार्यक्रमात बोलताना महेश कोठारे यांनी भाजप आणि मोदींचं तोंड भरून कौतुक केलंय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोठारे यांनी केलेलं वक्तव्य सध्या जोरदार चर्चेत आहे. पुण्यातील पाषाणच्या पोलीस संशोधन केंद्रात आज सकाळी साडेसात वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान पुणे पोलिसांकडून शहीदांच्या सन्मानार्थ हवेत फायर करून सलामी देण्यात आली. राज्यभर साजरा करण्यात आलेला हा कार्यक्रम पोलीस दलाच्या शौर्य, समर्पण आणि त्यागाचं प्रतीक ठरलाय. राजधानी सातारा शहरातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थ अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशन तर्फे दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र चरणी पहिला दिवा लावून दीपावली साजरी करण्याचा हा उपक्रम शहरवासियांसाठी प्रेरणादायी ठरला. या उपक्रमाअंतर्गत शिवतीर्थ परिसर सुमारे दोन हजार दिव्यांच्या प्रकाशात उजळून निघाल्याचं पाहायला मिळालं. मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्षानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय परिसरात आधुनिक आणि भव्य मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारक तसेच इमर्सिव्ह टेक्नॉलॉजी संग्रहालय उभारण्यासाठी तीन कोटी रुपयांच्या खर्चास सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. ही उभारणी सामान्य प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंमलबजावणीखाली करण्यात येणार आहे. मुंबई पोलिसांनी भारतात पसरलेल्या बनावट मुद्रांक रॅकेटचा पर्दाफाश केलाय. राकेश बिंद, शमसुद्दीन अहमद आणि शाहिद रजा या तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून हे रॅकेट दिल्ली आणि बिहारमधून कार्यरत असल्याची माहिती देण्यात आली आहे. या रॅकेटनं निम्म्या किमतीत बनावट मुद्रांक सुद्धा विकले असून यावर आतापर्यंत आठ कोटींपेक्षा जास्त किमतीचे व्यवहार नोंदवले गेल्याचं समोर येत आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
मजबूत, सुरक्षित, विश्वसनीय राजुरी स्टील यांच्याकडून दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंद समाधानाची जावो हीच मनोकामना.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदियातील ड्रीम झेल ग्रुप आणि हनुमान चौक मित्र मंडळाच्या वतीनं यंदाही रांगोळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात रांगोळी चित्रकारांनी देवी देवतांची, सिने अभिनेते, उद्योगपती तसेच राजकारण्यांच्या हुबेहूब रांगोळ्या काढल्याचं पाहायला मिळाले. दोन दिवस चालणाऱ्या रांगोळी महोत्सवाला शहरातील हजारो नागरिकांनी भेट देत रांगोळी कलाकारांच्या कलेचं कौतुक केलंय. शोले चित्रपटातील जेलरची भूमिका अजरामर करणारे कलाकार गोवर्धन असरानी यांचं सोमवारी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. फुफ्फुसात झालेल्या संसर्गामुळे त्यांना चार दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांचे व्यवस्थापक बाबूभाई थिबा यांनी असरानींच्या मृत्यूची माहिती दिली. आपल्या मृत्यूची बातमी गुप्त ठेवण्याची असरानींची इच्छा होती, त्यामुळे अंत्यसंस्काराला फक्त वीसच जण उपस्थित असल्याची माहिती मिळते. अमरावती शहर हे सहा लाख ते दहा लाख लोकसंख्येत देशातील सर्वाधिक शुद्ध हवेचं शहर असल्यामुळे महापालिकेनं शहरवासियांना हरित फटाके फोडून दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलंय. ते बघता अनेक नागरिकांचा यंदा पर्यावरणपूरक हरित फटाके फोडण्याकडे कल दिसून आलाय. त्यामुळे सामान्य फटाक्यांमुळे होणारे हवेतील प्रदूषण तीस ते पस्तीस टक्क्यांनी घटेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. अतिवृष्टी अनुदानाच्या यादीतून वगळल्याच्या निषेधार्थ परभणीच्या कासापुरी मंडळातील शेतकऱ्यांनी गोदावरी नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केलंय. मंडळात झालेल्या अतिवृष्टीची आकडेवारी स्कायमेट या संस्थेनं कमी दाखवल्यामुळे हे मंडळ सरकारी अनुदानातून वगळले गेल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. दरम्यान प्रशासनानं तोडगा काढण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.
Maharashtra Institute of Medical Science of Research Latur वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर यांच्या वतीने दीपावलीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, कार्यकारी संचालक तथा आमदार रमेश आप्पा कराड आणि कार्याध्यक्ष प्राध्यापक राहुल कराड यांच्या वतीने तमाम जनतेला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.